पहले के लोग 100-100 साल तक जीते थे, क्योंकि उनका जीवन था भाई प्रकृति के संग और भोजन था शुद्ध, सात्विक और केमिकल रहित। वे पुरुष और स्त्रियां थे मजबूत, निरोगी,
क्योंकि वे ऋषि मुनियों द्वारा बनाई गई आयुर्वेदिक औषधियों का सेवन करते थे।
लेकिन आज इस भीड़ भाड़ और केमिकल भरी दुनिया में मनुष्य का शरीर कमजोर, थका और रोगी हो गया है। इसीलिए श्री धन्वंतरी धाम सरकार ने आयुर्वेद की उसी खोई हुई परंपरा को पुनः जीवित किया है।
हजारों साल पुराने ऋषि मुनियों के सूत्र से बना दिव्य शक्ति आयुर्वेदिक पाउडर, यह शरीर को अंदर से मजबूत बनाता है, रक्त शुद्धि करता है और ऊर्जा भरता है।
अब समय है फिर से स्वस्थ, शक्तिशाली, दीर्घायु बनने का।
दिव्य शक्ति के साथ अपनाइए प्राकृतिक जीवन शक्ति। आज ही ऑर्डर करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
खानदेश साहित्य संघाच्या जळगाव जिल्हा अध्यक्षपदी शरद धनगर, जिल्हा सचिवपदी उमेश काटे. खानदेश साहित्य संघाच्या जळगाव जिल्हा अध्यक्षपदी प्रसिद्ध गझलकार कवी शरद धनगर तर जिल्हा सचिवपदी ज्येष्ठ पत्रकार उमेश काटे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. खानदेश साहित्य संघाचे केंद्रीय अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी यांनी या दोघांची 3 वर्षाकरिता नियुक्ती केली आहे. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर फुला बागुल, अहिराणी साहित्यिक सुभाष अहिरे, ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सयाजी पगार, कवी कैलास भामरे, केंद्रीय कार्यकारिणी सदस्य रत्नाताई पाटील, प्राध्यापक रमेश राठोड यांच्या प्रमुख उपस्थितीत खानदेश सचिव संघाचे केंद्रीय सचिव रमेश बोरसे यांच्या हस्ते या दोघांना नियुक्तीपत्र देण्यात आलंय. शरद धनगर यांनी यापूर्वी सोनी मराठी वाहिनीवर कोण होणार करोडपती या कार्यक्रमात सहभाग, नवी दिल्ली येथे साहित्य अकादमी आयोजित साहित्योत्सव या राष्ट्रीय साहित्य संमेलनात निमंत्रित कवी म्हणून सहभाग, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन उस्मानाबाद येथे निमंत्रित कवी म्हणून सहभाग, अमळनेर येथे आयोजित पहिल्या अखिल भारतीय एल्गार मराठी गझल संमेलनाच्या आयोजनात महत्त्वपूर्ण जबाबदारी, बेळगाव येथे आयोजित मराठी भाषा साहित्य संमेलनात निमंत्रित कवी म्हणून सहभाग घेतला आहे. तसेच उमेश काटे हे गेल्या 25 वर्षापासून पत्रकारिता क्षेत्रात कार्यरत असून त्यांनी अनेक विषयांवर लिखाण केले आहे. सध्या ते महाराष्ट्र साहित्य परिषदच्या कोषाध्यक्ष पदाची जबाबदारी सांभाळत आहेत. त्यांनी अमळनेर येथे झालेल्या 97वे अखिल भारतीय साहित्य संमेलनात सूत्रसंचलन तसेच धुळे येथे झालेल्या अखिल भारतीय अहिराणी साहित्य संमेलनातही सूत्रसंचालनाची जबाबदारी पार पाडली आहे.
पहिल्या अखिल भारतीय एल्गार मराठी गझल संमेलनाच्या आयोजनातही ते सहभागी होते. या दोघांच्या कार्याची दखल घेत प्राध्यापक डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी यांनी त्यांच्यावर जिल्हास्तरीय कार्याची जबाबदारी दिली आहे. त्यांच्या निवडीबद्दल मराठी वाङ्मय मंडळ, पूज्य साने गुरुजी मोफत वाचनालय व ग्रंथालय, शिवशाही फाउंडेशन, साने गुरुजी शैक्षणिक विचार मंच, मसाप अंमळनेर शाखेच्या पदाधिकाऱ्यांनी अभिनंदन केले आहे. मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.